विधानभवनाच्या गेटवरती खासदार राजू शेट्टी आणि कार्यकर्त्यांनी आंदोलन केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं हे आंदोलन पाहायला मिळत आहे. खास करून तूर डाळीच्या दराचा प्रश्न सध्या आपल्याला सर्वत्र महाराष्ट्रभर पाहायला मिळतोय. त्याचबरोबर कांद्याच्या दराचा प्रश्न आहे आणि याच सगळ्या संदर्भात आता स्वाभिमानी शेतकरी संघटना थेट रस्त्यावर उतरलेली आहे आणि आज विधानभवनाच्या गेटवरती त्यांनी हे आंदोलन केलेलं आहे. तर राजू शेट्टींसह अनेक कार्यकर्ते आता पोलिसांच्या ताब्यात आहेत. विधानभवनामध्ये हे आंदोलन पाहायला मिळतंय. विधानभवनाच्या गेटवरती हे आंदोलन पाहायला मिळतंय. कालच अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे आणि त्या दिवसापासूनच विरोधकांनी हा मुद्दा लावून धरलेला आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या असू देत किंवा शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळावा यासाठी विरोधक आक्रमक आहेत. तर आता स्वाभिमानी शेतकरी संघटना थेट रस्त्यावर उतरली आहे.
राजू शेट्टींनी आंदोलन केलं. त्याच्यावर आपण पाहू शकत आहात, कांदा आणि डाळ फेकलेले आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आंदोलन केलंय विधान भवनाच्याच बाहेर. आपण पाहू शकत असाल, सध्या राजू शेट्टी असतील किंवा स्वाभिमानी संघटनेचे इतर कार्यकर्ते,
काय केलं मी? अहो, मी फुकट वाटायला लागलो. अहो, मी फुकट वाटायला लागलोय. मी काय काय केलं मी? मी फुकट वाटायला लागलोय. मी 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 कायद्याचा कुठलाही भंग केलेला नाहीये. अहो, मी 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 कायद्याचा कुठला भंग केला का?
कोणत्या कोणत्या आम्हाला कोणत्या
मग काय केलं मी? मी कायद्याचा भंग केलेला नाही आहे. मग मला का तुम्ही मला अधिकार नाही पण मी फुकट लागलोय.
ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेने हे आंदोलन केलं आहे. आपण पाहतोय, कांदा असेल किंवा डाळ असेल, ही रस्त्यावर पडली होती आणि इथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जे कार्यकर्ते होते ते बसले होते. आपण या कार्यकर्त्यांशी बोलण्याचा प्रयत्न करूया की नेमकी या आंदोलनामागे त्यांची मागणी काय होती. दादा, सांगू शकाल आज आंदोलन केलं, काय मागणी?
ताई, तुम्हाला सांगतो, गेल्या वर्षाचं पन्नास पैसे टक्के अनुदान जे द्यायचं होतं ते सुद्धा अजून मिळालेलं नाहीये. तुम्ही मुख्यमंत्र्याला प्रश्न विचारू शकता. मी पुणे जिल्ह्यातला आहे, चाकणचा. कांद्याचा आगार चाकणला आहे. कांदे आजही लाखो टन कांदे आज त्या ठिकाणी विक्रीला येतात. कांद्याला कुठेही मार्केट नाहीये.
पण आंदोलन सुरू असताना राजू शेट्टींना घेऊन गेले पोलीस.
घेऊ द्या, आम्ही आहे कार्यकर्ते पाठीमाग, त्यांच्या पाठीशी एकजुटीने सगळे कार्यकर्ते उभे आहेत.